गाईज, जस्ट केस कापला नाही तर गाईज गणपती बघा.
गाईज, तुमच्या समोर गाईज डाव खोलू. हा, वर्धन आलं, आला वाटत. हो, आलं गाईज. गाईज, कसं वाटतंय? केला करा इनी काम, इनी काम केलं गाईज आपला.
हॅलो गाईज, तर पुन्हा स्वागत आहे आपण ब्लॉगमध्ये. गाईज, चला मस्त एक ब्लॉग स्टार्ट केलं. आणि गाईज, आज गणेश चतुर्थी डे 3 असणार आहे आणि गाईज दिवस तिसरा असणार आहे आजचा. या तिसरा, हां, तिसरा दिवस असणार आहे. तर आज बघू, आज आहे शुक्रवार, तर आज केस बीस कापा लागतील, कारण की केस बघा अख्खी लेवल झाली सगळे बाजूची. आणि आता बघू कुठं कुठं जायचं आता, कारण की आता आमचं झालं त्याच्यानंतर जायच्या आधी लय आधी 10 दिवस दिवसपर्यंत असं या होतील, लय बेकार केस होतील. मी चाललेलो सोमवारी केस कापाला, सोमवारी केस नाही कापत, मंगळवारी कॉलेज नव्हता, मग गेलोच ना. तर आता डायरेक्ट चला मस्तपैकी आता हार नव्हता घातला. सकाळच्या तर झालेलं 9:30, तर आता पहिले हार गेलो घेतो, मग दाखवतो काय जसं पूजन बिजन करताना. हे काय चल मस्त आता पूजा बिजा करून घेतली, हार बेर घातला, कारण की सकाळचे कोण हार नसतं घालायला, म्हणून आता मस्त की लवकर लवकर टाकून धुतो, 3 वाजता झोपतो. सगळा ब्लॉग बिग आपला शेड्यूल टाकतो आणि बघू आजपासून आणि 10 वाजता ब्लॉग अपलोड करत जाईल असं मला वाटतं. आणि काही केस लय बेकार, लय बेकार दिसतो. चला काही जाएंगे बाद में केस कापायला मस्त आहे की पप्पाच्या पाठीच. चला काही भेटतो वाटतं मग 12च्या आरती त्यांना दाखवू शकत, कारण की पप्पाच्या पाठी केस कापायला जाईन, कारण की केस कापायला गेलो टाईमच लागेल, कारण की पप्पा आता 11 वाजता रिंगल, मग तो 11 ते 12 होईल, मग तो 12च्या आरती ना भेटणार, समजून घे. काही केस कापायचं दाखवेन तिकडे काय काय करीन. लगेच तिकडे केस जिथं कापतोय ना त्याच्या पुढे एक लय मोठा गणपती असतो, जर तिथं जायला टाईम भेटला पप्पांनी समोर मला सोडला, आज तिथंच जाईन गाईज, मस्त एक फोटो बिटो, कारण माझा तर फोटो काढू शकेल, कारण की कोणी एकटाच चालले आणि एकटं पप्पा, कारण की पप्पा म्हणा एक तिथं सोडील, तिथनं येईन मी डायरेक्ट. बघूया तिथला गाईज, तुम्हाला दाखवून घ्यायचं कसं काय. नक्कीच कंटिन्यू चॅनल आणि सबस्क्राईब करून घ्या गाईज. सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर गाईज, आणि सबस्क्राईब नाही गाईज, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब काय आम्हाला. चला गाईज, भेटतो आता इकडनं केस कापायला निघल्यावर. ठीक आहे, चला मस्त आता 11:15 झाले ना, आता ब्लॉग बिग अपलोड केला तर 10चा मी शेड्यूल बघतो, तर 2-3 दिवस 10चा लागतो. तुम्ही सांगेन गाईज कसं काय. आणि काय चालू डायरेक्ट केस कापाला कळंबोलीला. गाईज, जस्ट आता आले ऑफिस इथं, तर आता एक हॅडर आहे, त्याला एकदम काय एकदम अशी नवीन कलर मारले बघा, काहीच कुठं स्क्रॅच बीच नाही, एकदम अख्खी नवीनच करून टाकले काय डायरेक्ट हॅड्राला. म्हणजे काहीच काम भीम करताना ना हॅड्रांच्या कलरी बिलरी जा निघून जाताना कसं होतं माहिती आहे गाईज. आता इकडं बघा, याचा बूम बघा कसं आहे, हे पण आमचं इथं बुक बघा कसं आहे, श्री साई क्रेन सर्व्हिस. म्हणजे काही जर असं कलर बिलर निघतात ते निघतात, मग आम्ही असं पेंट करतच राहतो. आता इथं पण नाही, आता ड्रायव्हर एक गेले गावाला गेले वाटतं. तर बघू शकता एकदम नवीनचे नवीन गाईज, देख सकतो. नवीन तर आणला पण नवीन करून टाकले, कारण कलर बिलर निघतात. आता आलं कलंबोळीला, तर पप्पा पण डायरेक्ट सोरलीचं सलून का हे सलून का. त्याच्यानंतर बघू पुरं जर लालबागच्या राजा जर असला तिथं पाया व्यापारींना लगेच वे टू हाऊस गाईज. चला भेटतो थोड्या वेळात गाईज. आतमध्ये येणार तर इथं पण हॅड्रा आहे जेव्हा असं काम करायला लागतं हॅड्राचा, असं असतं. ट्रान्सफर गाईज, ट्रान्सफर करताना आता याच्या तू डायरेक्ट इकडे होतील ना, तर इथनं असताना तर डायरेक्ट त्याच्यांची गाईज सर्विस गाईज देख सकते हो. ओ ये गाइस देख सकते हो आयफोन की झूमिंग कशी गाईज. गाईज आज पण आलतो इथे पॅन्ट घ्यायला, पण भाई दुकान बंद आहे. आता पटांगर पण घ्यायचे आहेत आणि बघू कुठं जायचे काय. पप्पा बोलते कुठे जायचं आहे. गाईज पटांग बिटांगर घेतलं, लय घेतलं आणि तरी पण जास्त पण नाही घेतलं, पण घेतलं. तर कुत्री बघा गाईज, कुत्री इथं पण आहे आणि तो तो दुसरा आहे, तो कसला खतरनाक आहे, डायरेक्ट खाईल माणसाला. वाघ दिसतो वाघ, तो बघा. गाईज घेतलं पटांगर, बघतो भाई बघा. गाईज आमच्या गावचा बादशाह बघा, बादशाह वीर तो दाखव, वीर आहे होय, वीर देख सकते हो. गाईज आलो भाई केस कापाला. गाईज जस्ट केस कापला नाही तर गाईज गणपती बघा. ते गाईज चला आता बाहेर केस कापला, आता कसं दिसतं गाईज? लाईट लाईट लावले. हा अभी कैसे दिखते गाईज, मैं परफेक्ट आहे गाईज. आणि गेलतो 11:30ला, वाजले आणि किती माहिती आहे का? 3 बजे गाईज, 3:30 वाजले. ना बघू आता काही खायचं खाईन, नाही तर नाही खाणार. केस मस्त इकडे वॉश करून आलो, परफेक्ट गाईज दिसतो होता बघू. आणि मस्तपैकी तिथं लालबागचा राजा होता, कळंबोलीचा लालबागचा राजा, तिथं मस्त गाईज दर्शन झाले. एकदम छान मूर्ती होती, एकदम भारी मूर्ती होती. चला गाईज भेटतो थोड्या वेळात, तोपर्यंत ganpatibappamorya. हे गाईज आता जस्ट वाजले 7 ना, आता पहिले तर थोडा फ्रेश बिश होऊन येतो, नंतर डायरेक्ट आरती करता, मग फ्रेश बिश होईन. तर बघूया कसं होतं, डायरेक्ट आता करता मी आरती आरती. Perfect guys.
यहाँ पे इतनी बारिश आ रही है ना कि मैं इतना गुस्सा आ गया, यहाँ पे बोर ही हो रहे थे क्योंकि लाइट वगैरह तो हमें चली जाती है। अभी इतनी बारिश में इतनी बारिश क्यों कर रहा हूँ ना घंटे से, क्योंकि एक बहुत दुखद हमको हुआ।
हे काय जस्ट आता स्टॉपशी जाऊन आलो तो मानस आलती पिंजरातलं घेऊन गेलो तो. आता मस्त कॅट बीट आणली. आता पत्ती गेलो पत्ती बघ, फोन लावून बघ. हा काय घ्यायलाच होता मला. तर काय ते हे गेलतो म्हणजे आम्ही गेलतो आणायला सामान, ते भाई डायरेक्ट घरीच पडला. आम्ही बोललो थांबाय ना, तर काय जाऊ ना घ्यायला जाऊ डायरेक्ट. तो मानस सांगतो ना मानस रात बघ किती वाजला खरं टाइम दाखव, मोबाईल दाखव. काहीच वाजला बघा किती, 10:45 झाले काय. आता आलतो जस्ट मानस सांगतो कारण की बरं इकडं आले यानं घ्यायला ते इथंच बरं येऊन दे. दिस is called काय निशान, म्हणजे मानस आणि निशान जायचं इथे एकच घरी गणपती असते, कारण एक निशान सर आता तिकडे, कारण की बाहेर जायचं नाही. ते काय बोलत यांच्या घरांची ब्लॉग मागते ना माणसांचे, म्हणून काय जास्त बोलत नाही. चला काय आता डायरेक्ट जाऊ घरी. पत्ते घालायचे ना बरोबर पैसे आणले ना. पाहुणे बघा पाहुणे किती वाजता आले, म्हणजे मीच यांच्या त्यावर लेट गेलतो, that's why. आणि काय पहिले पृथ्वीराज ती गेलती तर आम्ही बोललो 5 मिनिटं थांबा, ते दोघे घरी पळाली. मी यांना घरी घ्यायला गेलो, बाराला घरी घ्यायला गेलो, मस्त पाय व्यापारला देख सकतो. वा काय जुगारी बघा जुगारी वरतून पण जस्ट आला. हे बघा हे लांब पोरासारखी फ्री फायर गेलते की नाही रे ह्यो?
ते ना यायला पैसे नाही.
चला मस्तपैकी जस्ट आता 1 1 2 3 4 आणि काय जो बघा इथं खेळायला आले काय माहित ना. आणि मी पण इथं बसलो. राणे बघ निशान बोल तुला. चला काय बघू पहिला डाव कोणाला लागतं.
वर्धन फिक्स.
मला लागणार मी बोलतो.
ए बंद बिन कशा पैसे पत्ते कसं म्हणता माणूस किती मारले मग 2 दिवसांत?
एकटाच असतो मी, मला कटलंय तुम्हाला.
गाय तुमच्या समोर काय डाव खोलू. हा वर्धन आलं आला वाटत.
आणि मी पॅक.
हो आलं. गाईज गाईज कसं वाटतंय? केला का नाही इनी काम? इनी काम केलं गाईज आपला. डावाला बघते दोन राण्यांचा दुसरा एक डाव पण.
स्टेशन बसलेला बघा, स्टेशन बसलेलं सकाळी स्टेशनवर बसून आले.
एक पण डाव
बघायचे की तुला बघ.
दाखव.
का रे?
मम्मी ऑनलाईन पैसे माग.
फार नोट फाटते, टेन्शन गेला का? गाईज फक्त एकच दोन राणीचा डाव आला, आता दोन राणे गेले, आता एक पण डाव नाही. आता काठी मार.
काठी मारले.
ए मिनी मांडलो दे गाईस 5 रुपये, 5 रुपये की या 5 रुपये मांडी, 10 रुपये की. हे काय तिथं जस्ट वाजल्या बाहेर. आता मस्तपैकी आता आरती करू. पिक्चर आहे मानस बिनस गायब झाली. आता आरती करून घेऊ पहिले, तर जास्त काय म्हणणार नसतं ब्लॉग गेला.
एंट्री अचानक से हुई थी.
हे गाईज, चला मस्त की आरती बिरती झाली. आता बघू काय खायचं ते खाईन. आणि काही जस्ट आता पितुराचे वर्धन पण आले, तर आजच्या आता बघू काय काय कसं काय करायचं आहे. आता काय पहिले तर आता ब्लॉग एडिट करतो. आणि काही चला आजचा ब्लॉग मी ते एंड करतो. I hope guys तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला तुमच्या लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल तर सबस्क्राईब आणि फॉलो करा. चला भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.